सगळ्यांच्या नजरा त्या सिकंदर शेखकडे होत्या. अवघा हिंदुस्थान ज्यानं गाजवला. कधी काळी महाराष्ट्राच्या कुस्तीला उतरती कळा लागली होती. एकोणीसशे एकोणसत्तर चे महाराष्ट्र केसरी हरिश्चंद्र बिराजदार मामा, एकोणीसशे बहात्तर चे हिंद केसरी हरिश्चंद्र बिराजदार मामा झाले. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या कुस्तीला कुठंतरी उतरता कळा लागली होती आणि ती ही उतरती. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. हिंदुस्तान बाळू बोडके सुद्धा आखाड्यावरती आलेले आहे. आप्पा त्यांना स्वतः हातात घेऊन फिरवायला लागले हलगीच्या गजरामध्ये. हो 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 हो, टाळ्या पाहिजे, टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे एकदा शिवराजसाठी.
हॅलो. जशी हलगी वाजती तशी टाळी वाजली पाहिजे. वाजवा.
वा.
वा.
आप्पा, खरं तुम्ही नानासाहेब आणि आप्पा तुम्ही जादू करून टाकला. शिवराज सुद्धा आला. Welcome पैलवानजी, welcome. अरे वा.
मार्केट कमिटी संचालक सन्माननीय आदिक शेठ वागणे आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
डबल डबल बार उडाला,
माजी नगराध्यक्ष
हो.
डबल महाराष्ट्र केसरी
एम डी शिंदे आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हो.
आणि डबल महाबली
शिरूरचे केसरी संदीप पवार आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. धनो धनो.
बाळू बोडके.
किरण भगत आखाड्यावरती आला. आजच्या मैदानात माऊली जमदाडे बरोबर लढणारा पैलवान. आज टक्कर आहे माऊली जमदाडेशी. दोन हजार सतराचं अधिवेशन गाजवलं.
मोहन पाटील समाधान बरोबर
भुगावचं अधिवेशन गाजवलं या किरण भगतनं. अभिजित कटके विरुद्ध
हो
किरण भगत अशी कुस्ती आली होती. पुणे भोगावला आणि ते अधिवेशन गाजवलं किरण भगत.
हो
सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान, सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा असा एवढा मोठा पैलवान घडू शकतो.
हो
किरण भगतकडे पाहिलं की कळतंय.
हलगीवाले
सगळ्यांना विनंती आहे, टाळ्याच्या गजरात स्वागत करा किरण, टाळ्याच्या गजरात स्वागत करा. आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब कोथंबीरे यांच्या विनंतीला मान देऊन किरण भगत आलेला. आप्पा आज पुण्यात तीन मैदान आहे. कुर्डवाडीला
वैभव सुपेकर साहेब आखाड्यावरती आले, आखाड्यावरती फिरायला लागले.
हो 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 हो.
महान भारत केसरी किताबाचा मानकरी माऊली जमदाडे, पुऱ्या उंचीचा एकशे तेरा एकशे चौदा कोटी जनता असलेल्या अख्ख्या महाराष्ट्राच्या परिचयाचा पैलवान माऊली जमदाडे, चिलाईवाडी छोट
सरका सरका थोडं. तासाचा प्रवास करून या ठिकाणी महाराष्ट्रात कुस्ती खेळायला आलेला आहे.
देवा थापा आला मैदानात.
नागवडे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय केशवभाऊ भगत, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. भाऊसाहेब, आपल्याला विनंती आहे की लोक खाली बसवा, तुमच्या पाठीमागचे तुमच्या पाठीमागचे लोक खाली बसवा, पाठीमागे लोक खूप आहेत. आता या ठिकाणी पॉम्पलेटच्या कुस्त्या होणार आहेत. पॉम्पलेटवर जे नाव आहे त्याच कुस्त्या होणार आहेत, बाकीच्या कुस्त्या कुठल्या होणार नाही.
शाबास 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 शाबास.
पुढे म्हणजे पुढे म्हणजे उभे त्यांना विनंती, आपण खाली बसा, खाली बसून घ्या. पाठीमागे लोक तीन तीन तास
देवा थापा मैदान में आ गया. उंची बघा, कुस्ती बघा, मूर्ती लहान कीर्ती महान असतात. देवा थापा हिंदुस्थानात मागणी त्या पोराला. नेपाळचा पैलवान काठमांडूचा हिंदुस्थानात मागणी आहे, हिंदुस्थानात. असा देशातले परदेशातले आपण सगळे पैलवान आणलेले आहे.